नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शेवयाची खीर. त्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा लिटर दूध, शेवया, थोडेसे बदाम, काजू आणि 3 ते 4 विलायची आणि गोडीप्रमाणे साखर. चला मग बनवायला सुरुवात करूया. आधी मसाला काढून घेऊया आणि थोडे खोबऱ्याचे तुकडे. सर्वप्रथम दूध घालूया. दुधाला उकळी आलेली आहे आपल्या. मी दूध आधी तापून घेतलेलं होतं, त्यामध्ये घालूया भाजक्या शेवया. आणि त्यानंतर घालूया काजू बदामाचा कूट. मी थोडा जाडसरच घेतलाय. हे दूध आपल्याला तोवर आटवायचं आहे जोपर्यंत हे अर्ध होत नाही. मध्यम गॅसवर असंच हलवत राहायचं आहे, नाहीतर उसू जाते. यामध्ये आता साखर घालूया. तुम्ही साखर तुमच्या गोडीप्रमाणे घालू शकता. मी ते 1 वाटी साखर घातलेली आहे. उघडलेलं आहे ना, तयार आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला टच करा. माझ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. खीर कशी झाली ते मला नक्की कळवा. आप तयार आहे.